इरिगेशन डिपार्टमेंट इथं एवढ्या खड्डे पडले, मगाशी माझी गाडी उडवली असती.
इरिगेशन वाले इरिगेशन आपल्याकडे इरिगेशन वाले पाहिजे.
माझी गाडी त्या गाडीनं मला उतरांपाशी क्रॉस केलं. पंचवीस गाड्या इथं होत्या.
इरिगेशन
मी डीवायएसपी चौधरी साहेबांना फोन केला, मी आर एन पी मुंडे साहेब आपला गवारी साहेबांना फोन केला, तुम्ही तलाठी सरकार काय करता इथं?
ऐका, त्यावेळेला आम्हाला कळालं की आम्ही लगेच आलो तुम्हाला.
मला कळालं म्हणजे इथं हे बघा, बघू शकता इथं खड्डे पडले.
ये ऐका ना, इरिगेशन वाल्यांना आहे ना, हो अध्यक्ष साहेब, इरिगेशन वाल्यांना काय इरिगेशन मग काय म्हणते ते?
एखादी गाडी रात्री झाली, एखादा मिळाला. इरिगेशन आला, मी फोन फोन केलं इरिगेशन डिपार्टमेंटच्या लोकांना, ते म्हणले आम्ही उद्या येतो.
ऐका ना, काय ऐका, काय म्हणायला लागले? अहो उद्या कसं, आता या ना, आम्ही आलोय ना, उद्या काय काय?
मी बाहेर गेलो मिटिंगला, ह्या गाड्यांच्या चाव्या माझ्या आहेत.
हा. पण तुम्हाला ऐका ना, त्यांच्या तुम्हाला असं सांगण्यात आले का?
बघा गिरजे मामा, मी पोलीस डिपार्टमेंट आलेले आहेत.
हा
मी ज्या गाड्या भरलेल्या होत्या त्या भरलेल्या गाड्यांचं माझ्याकडे हेडू शूटिंग आहे आणि त्या गाड्या तिथे उतरणपाशी होत्या.
हा हा.
त्यांनी या गाड्यांना ते लॉक तोडून डायरेक्ट करून गाड्या नेल्या असतील, पण माझ्याकडे हा पुरावा आहे. आणि दुसरा पुरावा आहे का त्या गाड्या भरलेल्या त्याची हेडू शूटिंग, तिथले पंचवीस गावकरी. अरे काय चाललंय? माणसं मारायला माझी गाडी थोडंच वाचली. त्या गाडीला पाटील, तुम्ही पोलीस पाटील आहे तिथले, मी मी खाला झालो असतो. अंगावर गाड्या. अरे कुठला धंदे? ते दोन कुत्री मारली त्यांनी.
आम्ही वेळोवेळी वेळोवेळी आम्ही पण कळवलं साहेब, म्हणजे इरिगेशनला कळवले. आता हे
इरिगेशन ऐका ना, हो
आपला कोणावर आरोप नाही गिजरे मामा, पण
महसूलचा काय
हो ऐका ना, हो लांडे साहेब ऐका ना, इरिगेशन वाले नाही ना आम्हाला आणि यांना
पंचवीस गाड्यांचा मला
महसूलचा काय संबंध
कळवायला पाहिजे ना.
तुम्ही आता याचा पंचनामा करा.
संपर्क झाला नाही.
नाही नाही, पण इरिगेशन वाले पाहिजे त्यांच्या नावावर
याचा मला कलेक्टर साहेबांनी काय सांगितलंय, कोर्ट पंचनामा करा, इरिगेशन डिपार्टमेंट येईल.
हा
एक गाडी जर एक पण गाडी चालू राहते कामा नाही.
हो मॅडम घ्या आणि इरिगेशनच्या नावावर द्या टाकून.
कोर्ट पंचनामा करा.
ठीक
तुम्ही ना तुम्हाला पोलीस स्टेशन एक पत्र दिलंय कोणी? इरिगेशन डिपार्टमेंटने.
हा
त्याची परत आहे का रे मोबाईलमध्ये? माझ्या मोबाईलमध्ये आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, मी देतो तुम्हाला तो पुरावा.
ऐका, आपण आहे ना इरिगेशन वाल्यांना ते काय तुम्हाला
पहिला प्रथम मी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आणि पत्रकारांचा आभार मानतो की माझा फोन गेल्यानंतर ताबडतोब चौधरी साहेबांनी दखल घेतली आणि पोलीसची गाडी दिसते. या ठिकाणी मी कर्जत तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर कलेक्टर साहेब काय म्हटले, रोटी साहेब म्हटले तुम्ही जागेवर गाड्याची हवा सोडा. कोण कोण त्यांना त्यांचा तलाठी त्यांचा सर्कल पाठीशी घालतोय, मी त्यांना मग मग बरोबर म्हणजे सस्पेंड करतो.
बरोबर.
मी आता इथं मला गाडी दिसला, माझी पंचवीस पोरं असतील, चारही चाकांच्या गाड्याची हवा सोडायची. हवा सोडली का गाडी जागेवर. परवाना गाड्याचा खडकुम्याला गाड्या भरायच्या धरणात रस्त्यात गाडी अडवली का आमच्याकडे परवाना नाही. कसला परवाना नाही? एकतर <clears throat> गिजरे साहेब, आदिवासी समाजात तुम्ही आहात, माणसं आदिवासी माणसं मातीमध्ये गाडतात. माणसं गाडायला पत्रकार मित्र गाडायला माती नाही राहिली. गाडायला पंचवीस गाड्या एकतर पेसामध्ये गाड्या भरता येत नाही आणि त्या गाड्या भरल्यानंतर गिरिराम इकडं मी पत्रकार मित्रांना या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की अत्यंत आता इथं मला थोडा वेळ कमी आहे, थोडं इथं आमच्या गावचं लग्न आहे, तुम्ही याचा पंचनामा करा, ते रिपोर्टिंग करा. मी उद्या यांना कलेक्टर साहेबांना भेटणार आहे.
इरिगेशन वाले पण बोला. नाही, इरिगेशन वाल्यांना पण सांगा.
इरिगेशन डिपार्टमेंट म्हणले उद्या येतो मी समजायला.
उद्या काय आज पाहिजे ना हो साहेब.
तुम्ही इथं पाटील कोतवालला कुठे लावा, पगार तुम्ही घेताय ना, तलाठी सरकार पगार घेतोय, पाटील पगार मानधन घेतोय, सरकार मानधन घेतोय.
आम्ही करतो, आम्ही करतो ना. हा हा आम्ही हा हो
माझं म्हणणं आहे इथं स्पॉट लावा, इथं एड्यू शूटिंग करा. ती जबाबदारी इथल्या पोलीस पाटलाची, इथल्या कोतवालची, तुमच्या तलाट्याची, तुमची सर्कलची. तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा. मी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस डिपार्टमेंट दहा मिनिटामध्ये हजर झालं.
आम्ही
आम्ही काय समजायचं काळा बाजार?
ठीक
जर पंचवीस गाड्या चालल्यात, तलाठी सरकारला माहित नाही चालय काय, काय काळा बाजार चालय. अहो माणसा मेलो तो मगाची एक माणसाची हिडीओ येईल तुम्हाला आता. तो माणूस म्हणला आमची दोन कुत्री मारली, इतक्या फास्ट गाड्या, उद्या ती माणसं मारतील. उद्या जर मगाशी माझ्या अंगावर गाडी घातली असती, माझा काय कमी सर झाला असता तर त्याला कोण जबाबदार आहे? माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आलं, मी पोलीस डिपार्टमेंट जाणार, मॅडम आता डीवायएसपी मॅडमला मी ती व्हिडिओ शूटिंग देणार आहे.
द्या द्या ना द्या. का हो हो, आपण करून घेऊ.
आणि त्या ज्या गाड्यांच्या चाव्या आहेत या दोन गाड्या घ्या, हे बघा
हो मॅडम, कागद कागद घ्या. हो चला. हो अध्यक्ष, आम्ही आमचं काम करतो. आज त्यांना सांगा डिपार्टमेंटला, ते इरिगेशन वाल्याला, इरिगेशन वाल्यांना.
डिपार्टमेंटचं काम त्यांनी चोक केलंय. चौधर साहेब म्हणजे डीवायएसपी कार्यक्षम अधिकारी, आणि पोलिसांना सुद्धा मी कार्यक्षम म्हणेल का का फोन केल्याबरोबर मी पोहोचायच्या आधी पोलीस डिपार्टमेंटची गाडी सकट त्या इथं आलेले आहेत.
हा ते आपली कागद घ्या. चला घ्या. हो मॅडम,
तुम्ही पंचनामा तलाठी सरकारने करा आणि पंचनामा करून कुठल्याही प्रकारचं आणि या चाव्या आणि त्या तुम्हाला मी ते व्हिडिओ शूटिंग पोलीस स्टेशनला साहेबांच्या मॅडमच्या समोर देतो.
कागद घ्या. आम्ही पाठवून देतो ते आपण.
आणि पत्रकार मित्रांनो तुम्ही आलात, तुम्हाला धन्यवाद. खरं तर ही बेकायदेशीर माती वाहतूक चाललेली आहे, अत्यंत मनमानी कारभार. मी जर महिना झाला माती मला लोक फोन करत होती, पण आज नेमका त्या मातीवाल्याने मला उडवला असता म्हणून मी वाचलो, म्हणून तुमच्याकडे आलो बाबांनो. नाही त्या मातीखाली माझं सुद्धा बरा वाईट झाला असता. म्हणून मी जाहीरपणे या ग्रामीण भागामध्ये ज्याने ज्याने परवानग्या दिल्यात त्यांचा मी निषेध करतो, ते कोणी का असत ती. तुम्ही जर खडकुंब्या गावची परवानगी देत असतील आणि गाड्या सगळ्या राणेमाळ भरत असतील, आज एक नाही दोन नाही, जेसीबी इथं आहे, वर जेसीबी आहे. तळेभाऊ साहेब व्हिडिओ शूटिंग आणले, त्या जेसीबीचे पण पंचनामा करा.
हो हा
साहेब तुम्ही जे परवानगी देतात, गट नंबर कुठं, इथं गट नंबर आहे का? हे बुडूत क्षेत्र आहे. मग जर तुम्ही परवानग्या तिकडे वर खडकुंबला दिल्यात तर बुडूत क्षेत्रामध्ये गाड्या भरायचं काय संबंध हो? हे बुडूत क्षेत्र आहे ना, मग इथं गाड्या भरतात. उद्या एखादा माणूस मेला, एखादा धडकावलं, रात्रंदिवस झोप नाही इथं. बरं ती मातीवरून वर काय दाखते ना मोकळी मोटरसायकलच्या डोळ्यात माती गेली, पडला, उद्या काय कमी सर झालं, दुखापत झाली, कोण त्याला जबाबदार हो?
म्हणजे अशा प्रकारचा मी खरं तर या इरिगेशन डिपार्टमेंटचा निषेध करतो. आणि तसा मी ड्युटी साहेब, कलेक्टर साहेबांना आम्ही पत्रावर करतो. कलेक्टर साहेबांनी प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांना आदेश द्यावेत आणि याही भागातले तलाठी असतील, सरकार असतील, पोलीस पाटील असतील, कोतवाल असतील, त्यांनी इथं ब- गस्त घालावी आणि ताबडतोब त्यांनी मेसेज करावा आणि पोलीस डिपार्टमेंटच्या गा- ताब्यात गाडी द्यावा. ह्या ज्या दोन गाड्यांच्या मी आता अ, चाव्या घेतलेल्या आहेत, ह्या गाड्या मी आता मी ह्या चाव्या पोलीस स्टेशनला मी अ, जमा करणार आहे आणि पोलीस त्या गाड्या आणतील. त्याच्यामध्ये भरलेल्या मात्या आहे. त्यांनी जरी पळून गेलेत, समजायला मी आता इकडं इकडनं गेलो, त्या गाड्या ते लावल्या आणि चाव्या घेतल्या, म्हणलं ह्या गाड्या जाणार नाही. आता गाडी आहे का उतरांच्या रोडच्या कडला?
नाही नाही नाही.
नाही. गेले पळून, ते तस्कर आहेत. पण मी नाही घाबरत कोणाला. वाळू तस्करी असो नाही तर माती तस्कर असो, मी कोणच्या बाला घाबरत नाही. मला इथं अतिक्रम झाला आवडणार नाही. परत एकदा मीडियाला धन्यवाद देतो. काका, संदीप भाऊ, या ठिकाणी मोरे साहेब, या ठिकाणी वाणी साहेब, सगळं पत्रकार आलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपल्या इकडं हा होणारा अं, खरं तर माती वाहतूक बेकायदेशीर, हे माती माफी थांबले पाहिजे, एवढी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. चला, तुम्ही पंचनामा.